प्रशाचे 52 52 वा वार्षिक अहवाल विलंबाच्या कारणासह सभागृहाच्या पटलावर ठेवतो तसेच मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2016 च्या कलम 295 एक मधील तरतुदीनुसार कोंकण विकास मंडळ मर्यादित मुंबई यांचे सन 2023-2024 चा 53 वा वार्षिक अहवाल सभागृहाच्या समोर ठेवतो अहवाल सभागरासमोर ठेवण्यात आले महसूल मंत्री निवेदन माननीय सभापती महोदय जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीशे एकोणसत्तर व सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस अन्वनवे विलं करावयाच्या जन्ममृत्यू नोंदीबाबत एक निवेदन आहे सभापती मोदय जन्ममृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर मधील तरतुदीनुसार राज्यात एक अकरा एकोणीसशे सत्याहत्तर पासून जन्म मृत्यूच्या नोंदणी करण्यात येतात सदर अधिनियमाच्या कलम ती सर्व प्रदान केलेल्या अधिकाराचा आणि याबाबत त्या करणाऱ्या इतर सर्व अधिकाराचा वापर करून केंद्र शासनाच्या मान्यतेने महाराष्ट्र जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम दोन हजार अंमलात आले असून राज्यातील जन्म मृत्यू नोंदी सदर नियमांतर्गत घेण्यात येतात जन्म आणि मृत्यूची नोंदणी कायदा एकोणीशे मध्ये जन्म आणि मृत्यूचे नियमन आणि नोंदणी करण्याची तरतूद आहे सदर कायद्यामध्ये जन्म व मृत्यू यांची उशिरा झालेली नोंदणीबाबत नियम तेरा तीनमध्ये ज्या कोणत्याही जन्माची किंवा मृत्यूची तो घडल्यानंतर एक वर्षाच्या आत नोंदणी करण्यात आली नसेल त्याची नोंदणी जन्माचा किंवा मृत्यूचा तपशील बरोबर असल्याची खातरजमा करून पाहिल्यानंतर प्रथम वर्ग दंडाधिकारी किंवा इलाका शहर दंडाधिकारी यांनी दिलेल्या आदेशावरून आणि विहित फी भरल्या विहित भी, फी भरण्यात आल्यावरच करण्यात येईल अशी तरतूद करण्यात आली होती विधी व न्याय विधी व न्याय विभाग भारत सरकार नवी दिल्ली अधिसूचना दिनांक अकरा आठ दोन हजार तेवीस जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर ते कलम तेरा मध्ये सुधारणा करण्यात आली आहे त्यानुसार जन्म व मृत्यूच्या नोंदणीबाबत एक वर्षापेक्षा अधिक कालावधीने सूचना प्राप्त होते अशा प्रकरणात नोंदणी घेण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे अशा कार्यक्षेत्रासाठी ज्या ठिकाणी अशा व्यक्तीचा जन्म मृत्यू झाला आहे त्याबाबत अचूकतेबाबत खात्री करून विलंब शुल्क आकारून अशा नोंदणी घेण्याबाबत आदेशित करण्याची सुधारित तरतूद करण्यात आली आहे वरील सुधारणेनुसार परकीय नागरिकांना बनावट जन्म प्रमाणपत्रे वितरित केल्याबाबत तक्रारी शासनात प्राप्त झाल्या होत्या सदर तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक आठ एक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये गृह विभागामार्फत विशेष पोलीस निरीक्षक विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या अध्यक्षतेखाली विशेष तपास समिती एस, केलेली आहे जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबत शासनाकडे प्राप्त तक्रारीच्या अनुसरून महसूल विभागाच्या दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वय उपरोक्त सुधारणेनुसार उशिराव जन्म व मृत्यू प्रमाणपत्र वितरित करण्याची कार्यवाही स्थगित करण्यात आलेली होती उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबत प्रक्रियेमध्ये पारदर्शकता सुटसुटीतपणा बना व बनावट प्रमाणपत्र वितरित करण्यात प्रतिबंध करण्याकरता जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर व सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस अन्वयाने विलंबाने करणा कराव्याच्या जन्म मृत्यू नोंदीबाबतच्या कार्यपद्धती संदर्भात सार्वजनिक आरोग्य विभागाने आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे सर्व समावेशक कार्यपद्धती निश्चित केलेली आहे नागरिकां ना, नागरिकांना विविध कारणाकरता जसे की शाळा प्रवेश पासपोर्ट सातबारा नोंदी व इतर शैक्षणिक बाबी इत्यादी जन्म मृत्यू दाखले यांची आवश्यकता असते नागरिकांना विविध वेळेत जन्म व मृत्यू प्रमाणपत्र मिळण्याबाबत अनुषंगाने महसूल विभागाच्या दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशवाने उशिरा जन्म मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबतची स्थगिती आता उठवण्यात आली आहे व जन्म मृत्यू मृत्यू अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर व सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस अन्वे विलंबाने कराव्याच्या जन्म मृत्यू नोंदी बाबतची कार्यपद्धती आजच्या बारा मार्च दोन हजार पंचवीसच्या च्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या या एसओपी प्रमाणे शासन निर्णयाप्रमाणे